महाराष्ट्र सरकारनं जातीनिहाय जनगणना करावी, जेणेकरून आरक्षणाला पात्र असलेल्या महाराष्ट्रातील गरीब मराठ्यांसह इतर सर्व वंचित घटकांना आरक्षणाचा लाभ मिळेल, तसेच सामाजिक सलोखा कायम टिकेल. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेला सामाजिक न्याय मिळवून दिल्यास राज्यात सर्वधर्म समभाव प्रस्थापित होईल, अशी अपेक्षा खासदार उदयनराजे भोसले यांनी व्यक्त केली आहे. याबाबत प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात नमूद केलंय की सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्याचे सुराज्य झाले, ते सुराज्य आपल्याला टिकवायचं आहे. वास्तविक पाहता पहिल्या राष्ट्रीय मागासवर्ग आयोगानं गरजवंत आणि गरीब मराठा समाजाला आरक्षण देण्याची शिफारस केली होती, हे रेकॉर्डवर आहे. इतकंच नाही तर स्वातंत्र्यपूर्व काळात मराठा समाजाला केवळ शिक्षण आणि नोकरीतच नाही तर राजकारणातही आरक्षण मिळत होतं. परंतु स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्रात शिवशाहू फुले आंबेडकर यांचे नाव घेऊन सत्ता भोगणाऱ्यांनी मराठा समाजाला सातत्यानं आरक्षणापासून वंचित ठेवलं. त्यामुळे व्यथित होऊन अनेक गरीब मराठा तरुणांनी आत्महत्या केल्या. ही वस्तुस्थिती आपण नाकारू शकत नाही. तरीही काही जण बेताल वक्तव्य करून मराठा समाजाच्या जखमेवर मीठ चोळत आहे. मंडल आयोगानं मराठा समाजाचे कोणतेही सर्वेक्षण न करता मराठा समाजाचा उच्च जातीत समावेश केला होता. बी डी देशमुख समितीनं महाराष्ट्रातील मागासवर्गीयांचे शासकीय सेवेतील प्रतिनिधित्व वाढवण्यासाठी शिफारशी केल्या होत्या. मात्र काही जण मंडल आयोग, बी डी देशमुख समिती, बापट आयोग या आयोगानं मराठा समाजाला आरक्षण नाकारलं असं धडधडीतपणे खोटे सांगत आहेत. खरं तर स्वातंत्र्यपूर्व काळात गरीब आणि गरजवंत मराठा समाजाला आरक्षण मिळत होते. मात्र स्वातंत्र्यानंतर त्यांना आरक्षणातून का आणि कोणी बाहेर काढले याचा आता शोध घेण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्रात जेव्हा ओबीसी आरक्षण दिले गेले तेव्हा ते चौदा टक्के होते. मात्र मंडल आयोगाच्या तथाकथित शिफारशींचा हवाला देऊन तेच आरक्षण चौतीस टक्के केले. तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी एक जी आर काढून शिल्लक राहिलेले सोळा टक्के आरक्षण खिरापतीसारखे वाटून टाकले. ही वस्तुस्थिती सातत्यानं महाराष्ट्राच्या जनतेपासून लपवून ठेवली जाते.